महेंद्रसिंग धोनीच्या मास्टरमाइंडमुळे चेन्नई सुपर किंग्स प्ले मध्ये जाणार, पण या ठिकाणी चेन्नई सुपर किंग्स फसणार. सुपर किंग्सचा ऑक्शन कसा झाला, पूर्ण खेळाडूचे अनालाइज, त्यांची कमजोरी, त्यांची ताकद आणि playing11 कशी असणार आहे चेन्नई सुपर किंग्सची, हे सर्व आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स, क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, चोवीस नोव्हेंबर आणि पंचवीस नोव्हेंबर या दिवशी मेगा ऑक्शन पार पडला. यामध्ये सन्मानी खेळाडूंना बोली लावली. तर चेन्नई सुपर किंग्सने कोणत्या खेळाडूंना बोली लावलेली आहे, त्यांनी कोणत्या खेळाडू आपल्या ताफ्यात घेतलेले आहे आणि ते धोनीच्या मास्टरमाइंडमुळे त्यांनी चांगले प्लेअर घेतलेले आहेत. पण चेन्नई सुपर किंग्स कोणत्या जागी फसले आहे, त्यांनी कोणत्या जागी प्लेअर घेण्यात चूक केलेली आहे, हे आपण पाहणार आहोत. सुपर किंग्सच्या सीईओ आणि महेंद्रसिंग धोनी यांच्यामध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मीटिंग चालू होती. त्यामध्ये महेंद्रसिंग धोनी कोणत्या प्लेयर्सला घ्यायचे हे सर्व सजेशन देत होता. तर ड्वेन ब्राव्होचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, त्यामध्ये दिसून येते की महेंद्रसिंग धोनी हा व्हिडिओ कॉलवर होता. तर चेन्नई सुपर किंग्सने कोणत्या प्लेयर्सला घेतलेले आहे हे आपण पाहू. चेन्नई सुपर किंग्सने बॅट्समन त्यांच्याकडे आज ऋतुराज गायकवाड होता. त्यांनी राहुल त्रिपाठी, डिवॉन कॉनवे, शेख रशीद आणि अँद्रे सिद्धार्थ हे बॅट्समन त्यांनी घेतलेले आहेत. तर ऋतुराज गायकवाड हा त्यांचा ओ आहे, तो ओपनिंग करणार आहे. तर त्याच्यासोबत डिवॉन कॉन्वे हा ओपनर आहे. तर डिवॉन कॉन्वे आणि त्यांनी राहुल त्रिपाठी देखील घेतला आहे. राहुल त्रिपाठी तीन नंबरला खेळण्यासाठी येणार आहे. तर त्यांच्याकडे राहुल त्रिपाठी आणि डिवॉन कॉन्वे हे स्पिनर्सला चांगले खेळणारे बॅट्समन आहेत. त्यांचे जे सात सामने आहेत ते चेन्नईच्या चेपॉक ग्राउंडवरती खेळ खेळवण्यात येणार आहेत. त्यामुळे राहुल त्रिपाठी आणि डिवॉन कॉन्वे त्यांच्याकडे चांगले पर्याय असणार आहेत. नंतर त्यांनी ऑलराऊंडर्स कोणते घेतले? रवींद्र जडेजा आणि शिवम दुबे हे ऑलराऊंडर त्यांच्याकडे प्रथमच होते, परंतु त्यांनी सॅम करनला दोन कोटी चाळीस लाख रुपयामध्ये घेतले. नंतर त्यांनी रविचंद्रन अश्विनला साडेनऊ करोडमध्ये आपल्या संघात घेतले. विजय शंकर, दीपक हुड्डा, अंशुल कंबोज, ओव्हरटन हे ऑलराऊंडर चेन्नई सुपर किंग्सने घेतलेले आहेत. तर शिवम दुबे आणि रवींद्र जडेजा हे हे सर्व मॅचेस खेळतील. नंतर रचिन रवींद्रा, ज्या ठिकाणी स्पिन फ्रेंडली ग्राउंड असेल त्या ठिकाणी रचिन रवींद्रा खेळेल. नंतर सॅम करन हा त्यांना स्वस्तात मिळेल आहे. सॅम करन नऊ दहा करोड रुपये बोली लागेल अशी सर्वांना आशा होती, परंतु सॅम करनला फक्त दोन करोड चाळीस लाख रुपयामध्ये चेन्नई सुपर किंग्सने घेतले. तर सॅम करन सारखे तो वन डाऊनलाही खेळू शकतो, चार नंबरलाही खेळू शकतो, पाच नंबरलाही खेळू शकतो आणि तो बॉलिंग सुद्धा चांगली करतो. तो कटर स्लोअरचा इस्तेमाल करतो आणि डेथ ओव्हरमध्ये तो बॉलिंग करतो. तर सॅम करनला देखील चेन्नई सुपर किंग्स हा चांगली बाय आहे. दीपक हुड्डा हा इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळेल. तो इम्पॅक्ट प्लेअर हिटिंग करण्यासाठी इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळेल. नंतर अंशुल कंबोज हा पॉवर प्लेचा बॉलर आहे. जो दीपक चहर चेन्नई सुपर किंग्ससाठी करत होता, तो अंशुल कंबोज चेन्नई सुपर किंग्ससाठी आता करेल. नंतर जेमी ओव्हरटन हे जास्त मॅचेस खेळणार नाहीत. विजय शंकर देखील इम्पॅक्ट प्लेअर म्हणून येऊ शकतो. जर चेन्नई सुपर किंग्सची ताबडतोब विकेट पडली तर त्या ठिकाणी विजय शंकर टिकून खेळण्यासाठी येईल. अशा परिस्थितीमध्ये विजय शंकर, दीपक हुड्डा इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळतील. तर चेन्नई सुपर किंग्सचे विकेट किपर म्हणून महेंद्रसिंग धोनी, बेदी हे दोन विकेट किपर त्यांच्याकडे आहेत. तर बॅकअप विकेट किपर म्हणून महेंद्रसिंग धोनीला डिव्हॉन कॉनवे हा विकेट किपिंग करतो. तर त्यांच्याकडे जास्त विकेट किपर नाहीत. महेंद्रसिंग धोनी हा पूर्ण I P L खेळणार आहे. नंतर बॉलर्स त्यांच्याकडे मथिशा पथिराना, noor ahmed, Khaleel Ahmed, Mukesh Chaudhari, Gurjapneet Singh, Nathan Ellis, Kamlesh Nagarkoti आणि श्रेयस गोपाळ हे बॉलर्स त्यांनी घेतलेले आहेत. तर त्यांनी नूर अहमदला दहा करोड रुपयामध्ये खरेदी केले आहे. नूर अहमदला प्रथम पाच करोडमध्ये खरेदी केले होते. नंतर गुजरात टायटन्सने आरटीएमचा ऑप्शन केला. नंतर चेन्नई सुपर किंग्सने डबलच बोली केली. तर नूर अहमदला त्यांनी त्यांचा प्लॅन म्हणूनच घेतले आहे. महेंद्रसिंग धोनीने नूर अहमदला कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या टीममध्ये घेण्यास सांगितले होते, कारण चेन्नई सुपर किंग्सचे ग्राउंड हे चेपॉक ग्राउंड स्पिनिंग फ्रेंडली ग्राउंड आहे. तर त्या ग्राउंडवर noor ahmed, रवींद्र जडेजा आणि रविचंद्रन अश्विन हे खूप घातक गोलंदाजी करू शकतात. तर त्या हिशोबाने चेन्नई सुपर किंग्सने टीम बनवलेली आहे. तर त्यांची चौदा मॅचेस होतात I P एलमध्ये एका टीमच्या, तर त्यांचे चौ सात मॅचेस ह्या चेन्नई सुपर किंग्सच्या ग्राउंडवरती होणार आहेत. त्यामुळे noor ahmed, रविचंद्रन अश्विन यांच्यावर चेन्नई सुपर किंग्सने दाव खेळलेला आहे. महेंद्रसिंग धोनीने दाव. खलील अहमद हा पॉवर प्लेचा बॉलर आहे. तो स्विंग देखील करतो आणि शेवटच्या षटकात तो स्लोअर वन्स कटर्स देखील टाकतो. तर सॅम करन, नाथन इलिस हे चेन्नई सुपर किंग्सच्या ग्राउंडवरती खूप कारगर साबित होणार आहेत. तर चेन्नई सुपर किंग्स आता फसते कुठे? चेन्नई सुपर किंग्ससाठी धोक्याची बाजू कुठे आहे? जेव्हा चेन्नई सुपर किंग्स आपल्या सात मॅचेस आपल्या ग्राउंडवरती खेळते, त्या हिशोबाने ही टीम चांगली आहे. परंतु जेव्हा चेन्नई सुपर किंग्स बॅटिंग ट्रॅकवर येईल, त्यावेळी चेन्नई सुपर किंग्स फसू शकते, कारण त्यांच्याकडे बिग हिटर नाहीत, म्हणजे जास्त फटके मारणारे प्लेयर्स नाहीत आणि त्यांच्याकडे चांगले फास्ट बॉलर्स नाहीत जे स्विंग करतात. आता मुंबई इंडियन्सकडे दीपक चहर, ट्रेंट बोल्ट यासारखे बॉलर आहेत, पण चेन्नई सुपर किंग्सकडे यासारखे बॉलर नाहीत. खलील अहमद हे बॉलर्स आहेत, परंतु चेन्नई सुपर किंग्स कडे पॉवर हिटर नाहीत. कडे सूर्यकुमार यादव, हार्दिक पांड्या यासारखे पॉवर हिटर आहेत, परंतु चेन्नई सुपर किंग्स सारखे या चेन्नई सुपर किंग्समध्ये यासारखे पॉवर हिटर नाहीत, तेव्हा चेन्नई सुपर किंग्स फसू शकते.
परंतु चेन्नई सुपर किंग्समध्ये येऊन कोणताही प्लेअर तो चांगलाच खेळतो. आता अजिंक्य रहाणे अजिंक्य रहाणे बाकीकडे कुठे खेळत नव्हता, तर चेन्नई सुपर किंग्समध्ये आल्यावर तो चांगला ताबडतोब खेळायला, त्याचे दुसरे व्हर्जन आपणास पाहायला मिळाले. तर यावर्षी दीपक हुड्डा, विजय शंकर यांचे आपणास वेगळे रूप पाहायला भेटेल का? आणि चेन्नई सुपर किंग्सकडे चेन्नई सुपर किंग्स बॉलर्सना तयार करून सोडते. त्याने तुषार देशपांडे, दीपक चहर यासारखे बॉलर्स बनवले आहेत. तर ते अंबुश कमोच, गुरपंजात सिंग यासारख्या बॉलर्सना ते तयार करू शकतील का? तर चेन्नई सुपर किंग्सची प्लेइंग इलेव्हन कशी असणार, कशी असेल हे आता आपण पाहूया. चेन्नई सुपर किंग्स ऋतुराज गायकवाड आणि डिवॉन कॉन्वे चेन्नई सुपर किंग्स कडून सलामीला येतील. नंतर नंतर एक वाजल्यानंतर राहुल त्रिपाठी, नंतर चार नंबरला शिवम दुबे, पाच नंबरला सॅम करन, सहा नंबरला रवींद्र जडेजा, सात नंबरला महेंद्रसिंग धोनी, आठ नंबरला रविचंद्रन अश्विन, नऊ नंबरला noor ahmed, दहा नंबरला मथिशा पथिराना आणि अकरा नंबरला खलील अहमद. आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून चेन्नई सुपर किंग्स कडून दीपक हुडा आणि दीप विजय शंकर येतील. तर अशी असेल चेन्नई सुपर किंग्सची प्लेइंग इलेव्हन. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, ms dhoni ने I P L दोन हजार पंचवीस साठी चांगली टीम बनवली आहे का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण महेंद्रसिंग धोनी चेन्नई सुपर किंग्सचे फॅन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण क्रिकेटचे फॅन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा युट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करा. Thank you.